आणि टिचभर असतो एवढा तो सूक्ष्म, अंगुष्ठ प्रमाण असतो तो कारण, आणि मसूर प्रमाण असतो तो महाकारण. महाकारण असे चार देह आहेत त्याचे. मग हे ब्रह्मसाच जगत मिथ्या, त्या अनुभूतीकडे ज्या वेळेला तुमचं अनुष्ठान जाईल, त्या अनुभूतीकडे ज्या वेळेला तुमचा आचार जाईल, त्या अनुभूतीकडे ज्या वेळेला तुमचा विचार जाईल, आणि मग त्यातून येणारी जी अनुभूती आपल्या जीवनामध्ये येते, आम्ही म्हणजेच अनुभव माझ्याकडं पाहता पाहता जर दुसऱ्यामध्ये परिवर्तन होत असेल तर समजायचा माझा अनुभव सिद्ध आहे. जर तो सिद्ध नसेल अनुभव आणि तो टिकून राहिलेला नसेल, तो एवढा बोलतो माणूस पण तसा वाटत नाही. मग ती आलेली अनुभूती स्थिर करणं, मेंटेन करणं, म्हणून शेवटपर्यंत साधक राहूया. साधकाच्या जीवनामध्ये जेवढा आनंद आहे, साधक असला ना, थोडक्यात सांगू का तुम्हाला, चिंता करायचं कारणच नाही. मग कोण चिंता करतं? तुझी चिंता त्याशी सर्व आहे. हो, चिंता करणारा तो होतो, तो होतो. म्हणून ही अनुभूती आपल्या जीवनामध्ये उतरवत चला. आणि उपस्थित राहिल्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. आजचा हा साधक गौरव दिनाचा कार्यक्रम 5 ऐवजी 6 वाजता संपला. याची थोडीशी ही सुद्धा कारण सकाळी उशिरा चालू झाला ना, माझं लक्ष होतं किती वाजता चालू झालं, 10:30 का 10:45? 10:45 ना, हां, 10:45ला चालू झालं, 10:45ला चालू झाला. मी ऑनलाईन होतो, फक्त मी बोललो नाही मध्ये काही, कारण सगळ्यांची इच्छा असते म्हणून सगळ्यांचं मनोगत ऐकणं किंवा सगळ्यांच्या बरोबर शेअर करणं हे सुद्धा एक माझं परमकर्तव्य आहे. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो. सीताराम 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 सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम.
श्री Sadhu Samarth. आज गुरुवार आहे, उपासना आहे. अजून थोडीशी उपासना आज थोडीशी शॉर्टमध्ये होईल, त्यामुळे थोडंसं पाय मोकळे करून या. 6 वाजता आपली चालू होती, पण एक 15 मिनिटाची सगळ्यांना सुट्टी राहील. रामरक्षा होईल फक्त आणि आरती करून थोडंसं हे बोलणं होईल आणि नंतर मग सर्वांना जायला परवानगी असेल. पुढच्या कार्यक्रमाचे काही निमंत्रण द्यायचे. येत्या 4 तारखेला बाबांच्या ग्रंथाचा 51वा पारायण सोहळा आपलेच गुरुबंधू हरिभक्त परायण अशोक बाबूराव टिपरे यांनी 51 पारायणं पूर्ण केली. तत्संबंधानं अनेकांनी बाबांच्या ग्रंथाची अनेक पारायणं केलेली आहेत. काही लोक साखळी पारायणामध्ये आहेत, काही लोक वैयक्तिक घरी त्याचं पारायण करणारे आहेत. असे जे ज्यांनी ज्यांनी पारायण केलेले आहे आणि आपण ऑनलाईनसुद्धा काही कार्यक्रमाचे आपण बाबांच्या भक्तिविजय ग्रंथाच्या सांगता ऑनलाईन केलेले आहेत, बरोबर ना? तर असे जे सगळ्यांनी जे पारायण केलेले आहेत तर त्या सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये सहभागी व्हायचे. ते सहभागी होत असताना प्रत्येकाने 56 भोग करायचे. तर आपण एक तरी पारायण केलेलं आहे सगळ्यांनी मिळून, बरोबर आहे ना? मग एक पदार्थ कृष्णाला बाबांना मिळून एक याच्यामध्ये छानपैकी एक दुर्डी घ्या, त्या दुर्डीमध्ये केळीचं पान ठेवा, त्या केळीच्या पानावर तो जो काही तुम्ही प्रसाद करणार असाल चांगला छान आणा की तो परत असा खराब नाही झाला पाहिजे, छान बनवून आणायचा. त्याला वरून कवर वगैरे लावा, त्या दुर्डीमध्ये आणा. प्रत्येकाने एक एक पदार्थ आपण ऑनलाईनमध्ये ते नावं घेतलेली आहेत बघा, असं समजायचंच नाही ते कोणाचा कार्यक्रम आहे, बाबांना मला न्यायचं आहे, मला कृष्णाला न्यायचं आहे, तो कोणाचा कार्यक्रम आहे याच्याशी काही परमार्थामध्ये ह्या गोष्टी कधीच करायच्या नाहीत. मला तिथं जायचंय आणि मला काहीतरी तिथं समर्पण करायचंय, ही भावना ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये शुद्धत्वाची तयार होईल ना तर त्या दिवशी परमार्थामध्ये खूप काही करता येतं. अन्यथा तुम्ही याच्या त्याच्याकडे बघत बसला तर तुमच्या परमार्थाला जशी धान्यामध्ये झालेले सोंडे असतात तशी आपल्या परमार्थाला कीड लागेल. म्हणून परमार्थ जपून करायचा, जपून करायचा, अजिबात नाही. बाबा सांगायचे की ते घोडं असतं ना, घोडं टांग्यावाल्याचं, त्याला ते हे लावलेलं असतं, काय म्हणतात त्याला, खोगीर, खोगीर, खोगीर म्हणतात त्याला. त्याला दोन्ही बाजूने असं ते लगामाच्या दोरे असतात. तो जिकडं वडील ना कोण, तो घोड्याचा मालक, ते तिकडं वळतं. ते त्याच्या मनाने इकडं विरुद्ध दिशेला कधीच वळत नाही. त्यांनी लगाम त्याच्या हातात दिलेला असतो आणि तो त्या घोड्याला मारत नाही. कोण?
तो तांग्यावर त्याजवळ एक छमटी असते एवढी लांब, तो असे कडाला वाजवतो त्या दोरीवर, असे टक टक केलं की ते लगेच. तुम्ही आमच्या नगरालाही तांगे होते, हो, नगर तांग्याला प्रसिद्ध होतं. ते घोंगरे बांधलेले, तो जो घोडा जर चालायला लागला ते घोंगऱ्याचा नाद असा भरपूर राहायचं. तो इकडं तिकडं पाहतच नाही, तो जसा चालवेल तसं चालत राहतो. तसं हिथं आल्यानंतर आपण काय करायचंय, काही कोणाकडे बघायचं नाही. परमार्थ हा त्याच्यासाठी जपून करायचा असतो, काही कोणाचं घेणं देणं नसतं. सत्संगामध्ये तुम्ही हिथं आल्यानंतर जो संवाद होईल तो परमार्थाचा होईल, जो संवाद होईल तो दोन मनाचा होईल, जो संवाद होईल तो सत्संग होईल. ही भावना सत्संगाची, ही भावना मी सत्संग करायला आलेलो आहे आणि त्या भावनेतून प्रत्येकाने तो 4 तारखेला सकाळपासून तो कार्यक्रम सुरू होईल. येताना खूप मोठा जास्त पदार्थ आणा असं माझं म्हणणं नाही. तुम्ही एक लाडू आणला आणि एवढं नाही जमलं ना एक काकडी आणा, एवढं नाही जमलं तर एक लवंगी,
मिरची
ती एकटी लवंगी मिरची एकटी जर दाखवली ना तर ती सुद्धा तुम्हाला त्या लाडू इतकीच महत्वाची असेल. फक्त प्रेम आणा, त्याच्याबद्दल प्रेम आणा, त्या प्रेमाने आणायचं, प्रेमाने. फक्त ते सजून किती तुम्ही कसं आणणार आहे त्याच्यावर तुमचं प्रेम लगेच कळणार आहे. ते असं हातात हलवीत आणलं ना, आणायचं म्हण बाबाने सांगितलं होतं म्हणून आणलं हो, ते असं असं आणलं पाहिजे ना की बस अलगत आणलं पाहिजे. हो, अलगत. बाजारात गेलेली आजीबाई तिची सगळ्यात आवडणारा जो ना आवडता नातू असतो ना त्याच्यासाठी वेगळंच बांधून आणलेलं असतं तिने. सगळ्या पोरांना दिलं की ते अलगत काढतील, ते लई जपून ठेवलेलं असतं, ते बरोबर काढून त्याला पहिल्यांदा देते ती. म्हणून सगळ्यांनी त्या दिवशी कोणी लाडू आणा, जिलेबी आणा, शिरा आणा, कोणी हलवा आणा, काय जो तुम्हाला पदार्थ चांगला बनवता येतो, हे जो तुम्हाला आवडतो आणि तुम्हाला आवडतो म्हटल्यानंतर तो
भगवंताला आवडतो,
बाबांना आवडतो किंवा कृष्णाला आवडतो असं तुम्ही समजा, तुम्ही समजायचं. मी एवढं ताकद लावून एवढं मेहनतीने केलं म्हणजे ते चांगलंच करते म्हणल्यानंतर नावडती वस्तूसुद्धा ज्या वेळेला आवडती होती ती कधी होती, ती चांगली केलेली असन तर. हो, मग ती चांगल्याच वस्तू तुम्ही बनवून आणताल असा माझाही तुमच्यावर कसा आहे काय आहे विश्वास आहे, तुम्ही आणतालच हा सुद्धा तुमच्यावर माझा भरोसा आहे. तुम्ही आणल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही सगळ्या कुटुंबाला घेऊन आल्याशिवाय राहणार नाहीत.
राहणार नाही.
म्हणून सगळ्यांनी मिळून त्या कार्यक्रमामध्ये सामील व्हायचे. त्या दिवशी ज्यांनी ज्यांनी पारायण केलेत, ऑनलाईन केलेलं आहे, तर तिथं त्या ग्रंथाची सांगता होईल. सांगता झाल्यानंतर 56 भोग ते मांडले जातील इथं.
56 भोग मांडले जातील, त्या 56 भोगाचा प्रसाद होईल, म्हणून त्या 56 भोगाच्या प्रसादासाठी सुद्धा आपण सर्वांनी इथं
हजर
हजर राहायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून सकाळी तो कार्यक्रम सुरू होईल. यज्ञ आहे त्या दिवशी, बाबांचं कीर्तन होईल, महाप्रसाद होईल, हे सर्वांनी लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांनी त्या कार्यक्रमामध्ये सामील होत असताना प्रत्येकाने त्या कार्यक्रमामध्ये वेळच्या वेळेला येऊन कार्यक्रमामध्ये सर्वांनी, ज्या गुरुभगिनी आता या ठिकाणी उपस्थित नाही आहेत त्यांनासुद्धा 56 भोगाच्या संबंधानं तसा प्रत्येकाला निरोप द्या. जे तुम्हाला शक्य असेल, एखाद्याने बटाटा जरी आणला कच्चा तरीसुद्धा तो आवडेल, फक्त तो कसा आणायचा,
सजवून
प्रेमाने आणायचा. हो, तो प्रेमाने आणायचा. नुसता बटाटा भाजून जरी आणला आणि कच्चा जरी आणला तरीसुद्धा ते
प्रेमी
प्रेमाचा भुकेला आहे तो, म्हणून ते प्रेमाने आणा, चांगले पदार्थ आणा, एवढंच मला सांगायचं. एखाद्याने कोशिंबीर आणा, चटणी आणा, खूप पदार्थ आहेत, खूप पदार्थ आहेत. हो, ती फक्त एका पंक्तीहून त्या शेवटच्या पंक्तीपर्यंत थोडं थोडं तरी गेलं पाहिजे. आपण त्याच्यामध्ये डिवाइड करू, स्वीट डिश एका बाजूला, सॅलड एका बाजूला, दुधाचे पदार्थ एका बाजूला, असे 2-4 भाग त्याच्यामध्ये आपण ते मिक्स करून ते पंक्तीला तो 56 भोग हा सर्वांना मिळेल. आणि तो 56 भोगामध्ये मी आणलेला पदार्थ खाताना समजलं, हा ते आत्ताशी लागलं मला खाता खाता असं. एखाद्याने फक्त लोणचंच आणा, काय एखाद्याने कढीच आणा, फक्त सगळ्या कढी लोणचंच घेऊन येऊ नका. मी फक्त ते सांगतोय तुम्हाला, मी फक्त सांगतो. 56 भोग आहेत याची सगळ्यांनी एक हे करा. अजून कुठला कार्यक्रम आहे? हा, चंदन उटीचा कार्यक्रम आहे. 8 तारीख गुरुवार आहे, चंदन उटीचा कार्यक्रम होईल. आणि चंदन उटीच्या कार्यक्रमाच्या संदर्भात सगळ्यांनी चंदन उटी लावण्यासाठी, कारण बाहेर उष्णता भरपूर आहे, म्हणून चंदन उटीचा कार्यक्रम हा चंदनच आणायचा, पण ते चंदन म्हणून उठणं देतात तो लोक, आणि तुम्हाला वास यावा म्हणून त्याच्यामध्ये एक बाटली अत्तरची होतात, बघा वास येतो का नाही म्हणतात चंदनाचं. म्हणून चंदन तुम्ही नुसता असा लावला ना, नुसता इथं जरी लावला ना तरी खालच्या पायाच्या नखाला कळलं पाहिजे चंदन लावलाय, मग एवढी त्याच्याजवळ शीतलता राहते.
थंड
म्हणून तो चंदन शक्यतो चंदनाचं घासून केलेला, तर म्हणून प्रत्येकाने जर तो चंदन घासून आणला ना, बाजारातली पुडी पालथी करून नाही, घासून आणला तर तो अधिक चांगला. आणि प्युअर चंदन मिळाला समजा तुम्हाला बाजारात तर अधिक उत्तम. फक्त बाजारामध्ये चंदन म्हणून दुसरंच काहीतरी देतात, तर चंदन जर चांगला मिळाला तर त्याचाही काय 10 रुपयाचा, 20 रुपयाचा, 50 रुपयाचा जो काही तुम्हाला आणता येईल तो पण चंदन आणा. आणि तो सुद्धा जर लवकर आणून दिला तर मग त्याच्यामध्ये मिक्स करता येतो, नाहीतर मग तो काय होतो की तुम्ही उशिरा आल्यानंतर मग ते सगळं लावल्यानंतर आमचा लावा, आमचा लावा, आमचा लावा. तर आता तुमचा लावा ही तुमची भावना जरी असली तरी कार्यक्रम उरकून गेलेला असतो. म्हणून हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. 8 तारखेला चंदन उटीचा कार्यक्रम होईल, याची सगळ्यांनी दक्षता घ्या. आता हां, त्या दिवशी एकादशी ना, हां त्या दिवशी एकादशी 8 तारखेला एकादशी निमित्त कीर्तन होईल. ते कीर्तनकारांचं नाव सांगितलं जाईल तुम्हाला. हे 2-3 कार्यक्रम सध्या आहेत. ठीक आहे. Sadhu Samarth सीताराम. एक 15 मिनिटाची सगळ्यांना सुट्टी आहे आणि 15 मिनिटानंतर आपण सर्वजण उपासनेसाठी थांबतील. ज्या गुरु भगिनींना ज्यांना घरी जायचं असेल तर त्या जाऊ शकतील. म्हणजे सकाळपासून जे आलेले आहेत, ज्यांना घरी जायची गरज आहे तर त्या घरी जातील. आणि पुरुष वर्गांना घरी जाऊन ज्यांना स्वयंपाक करायचा असेल ते सगळे जातील, ज्यांना नसन करायचा हा आता कोणाला मदत करायची असेल तर ते जाऊ शकतील. पण अजून पुढचं सांगतो, स्वयंपाक तिथं जाऊन करण्यापेक्षा इथं आहे, तुम्ही घरी जाऊन स्वयंपाकाच्या भानगडीत पडू नका. तुम्ही इथं प्रसाद म्हणून खा.
इथं तयार आहे.
बघा माझी भाषा कळत असेल तर बघा. ठीक आहे. Sadhu Samarth सीताराम.